बेदाण्याची उत्तम क्वालिटी आणि उत्तम दर्जा हवा आहे तर चला होर्तीकर बेदाना प्री कुलिंग आणि डबल नेटिंग सेंटर, उमदी, नायरा पेट्रोल पंपा शेजारी. विशेष बेदाना वॉशिंग, बेदाना वाळवणे, स्टोरेजमध्ये प्री कुलिंग, बेदाना नेटिंग, बॉक्स पॅकिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर रवी होर्तीकर, 9421185370. प्रोप्रायटर शशी होर्तीकर, 9421791769. प्रोप्रायटर रोहित होर्तीकर, 7058052030. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे आज महाशिवरात्री निमित्त श्री महादेव मंदिराच्या ठिकाणी विविध कार्यक्रम घेण्यात आले. आज उमदी येथील महादेव मंदिराच्या ठिकाणी विविध कार्यक्रमाने ही महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाशिवरात्री निमित्त उपवास केलेल्या भक्तांसाठी भगर आणि केळी यासारखा प्रसादही या मंदिराच्या ठिकाणी देण्यात आला. महाशिवरात्री निमित्त मंदिरात होम, आध्यात्मिक पद्धतीने पूजा अर्चा करून भाविक भक्तांसाठी दर्शनाला या ठिकाणी खुले करण्यात आले आणि या ठिकाणी उमदी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या महादेव मंदिराच्या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे.